सिन्नर तालुक्यातील चिंचोली येथे भव्य दिव्य मूर्ती प्राणप्रतिष्ठा तथा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यामध्ये श्री मारुती मंदिर, श्रीराम मंदिर, श्री रेणुका माता मंदिर आणि शनी शिळा या सर्व देवतांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. सुमारे 51 जोडप्यांच्या हस्ते होम हवन आणि पूजापाठ करण्यात आले. 21 एप्रिलला सकाळी मूर्त्यांची आणि कळसांची भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये उंट, घोडे, हत्ती देवांचे देखावे साकारण्यात आले. ग्रामस्थांनी घरोघरी मूर्त्यांचे आणि कलशांचे पूजन केले. मोठ्या उत्साहात आणि पुष्पवृष्टी करून ही शोभायात्रा पार पडली. गावात अतिशय भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. त्याचप्रमाणे 23 तारखेला प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आलेल्या सर्व महंतांवर पुष्पवर्षाव करून भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढून महंतांना मंदिराकडे नेण्यात आले. त्यानंतर महंतांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा तथा कलशारोहण करण्यात आले. पुरोहितांच्या मंत्रोच्चारात साधू संतांच्या उपस्थितीत श्रीराम, श्री हनुमंत, श्री रेणुका माता तसेच शनेश्वर महाराज यांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झाली. या प्रसंगी पीठाधीश्वर श्री राम शक्तिपीठ संस्था राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वर आनंद सरस्वती महाराज, श्री श्री 1008 महामंडलेश्वर शनिभक्त संत सुखदेव महाराज, महंत श्री रामदासजी महाराज, महंत श्री राजा रामदास जी महाराज, मठाधिपती हरिभक्त परायण माधव महाराज घुले, स्वामी डॉक्टर तुळशीरामजी गुट्टे महाराज, ब्रह्मचारी सुधाकर महाराज मुळे शास्त्री या महंतांचे मारुती मंदिर जीर्णोद्धार समिती तसेच सर्व नियोजन समिती यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील 5 ते 6 हजार भाविकांनी हजेरी लावलेली होती. तसेच संजूभाऊ सानप आणि राजाभाऊ नवाळे यांनी हे मंदिर उभारण्यासाठी अथक असे परिश्रम घेऊन मंदिराचं काम पूर्णत्वास नेलं आहे. मंदिर उभारण्याचं काम मागील 7 ते 8 वर्षांपासून सुरू होते. त्यातील 2 वर्ष हे कोरोना काळातच गेल्यानं मंदिराचं काम अपूर्ण राहिलं होतं. त्यानंतर संजय भाऊ सानप यांनी जिल्हा परिषदेचे तसेच विविध सामाजिक संस्था इथून निधी उपलब्ध करून मंदिराचं काम पूर्ण केलंय. अतिशय सुंदर असं हे मंदिर उभारण्यात आलं असून सिन्नर तालुक्यातील हा पहिलाच असा भव्य दिव्य प्राणप्रतिष्ठेचा सोहळा चिंचोली येथे संपन्न झालाय. तसेच भव्य असा सभामंडप देखील मंदिर परिसरामध्ये उभारण्यात आला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुदाम नवाळे, संदीप झाडे, दत्तू नवाळे, भाऊराव झाडे, जगन सानप, दिलीप तुपे, नितीन आव्हाड, दौलत झाडे, विलास भागवत, अरुण सानप, पप्पू उगले, गणेश आव्हाड, नामदेव सानप, एकनाथ झाडे, महेंद्र भोळे, जयराम आमले, रामेश्वर झाडे, विलास भागवत, तानाजी नवाळे, प्रभाकर उगले, त्याचप्रमाणे गावातील तरुण मित्रपरिवार सौरभ नवाळे, दिनेश काळे, ऋतिक सानप, तुषार नवाळे, अभिषेक आव्हाड, प्रकाश नवाळे, वैभव लांडगे, त्याचप्रमाणे इतर ग्रामस्थ, मित्रपरिवार आणि पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. तसेच येत्या 30 एप्रिलपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलंय. यामध्ये अनेक मोठमोठ्या कीर्तनकारांची 7 ते 9 कीर्तनरूप सेवा होणार आहे. त्यानंतर सुरुची भोजनाचं नियोजन भाविकांसाठी केलं गेलं आहे. तसेच सर्व ग्रामस्थांनी आणि पंचक्रोशीतील भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. त्याचप्रमाणे 24 एप्रिलपासून महादेव मंदिर, लक्ष्मीमाता मंदिर, जनार्दन स्वामी पर्णकुटी या सर्व मंदिरांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार असून 26 एप्रिलला महादेव मंदिर, लक्ष्मीमाता मंदिर, जनार्दन स्वामी पर्णकुटी या मंदिरांची प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, ध्वजारोहण, महानैवेद्य, आरती त्र्यंबकेश्वर आखाड्यातील सर्व महंतांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन संजय भाऊ सानप, राजाभाऊ नवाळे यांच्या वतीनं करण्यात आलंय.
अखंड हरिनाम सप्ताह व मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा श्री क्षेत्र चिंचोली येथे राम मंदिर, हनुमानजी, रेणुका माता व शनिदेव यांचे शिलारोहण, या मूर्तींचा जीर्णोद्धार श्री क्षेत्र चिंचोली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आज उत्कृष्ट रित्या हा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलेला आहे. साधू संत महंतांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, गावकऱ्यांच्या सहकार्याने हा सोहळा अतिशय देखणा असा इथे झालेला आहे. आज ही मंदिराची जी संकल्पना होती ती श्री संजयजी सानप, राजूजी नवाळे व सर्व ग्रामस्थ मंडळी, तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी या सर्वांच्या सहकार्याने हा सोहळा, कारण कुठलंही काम एका व्यक्तीने होत नसतं, तर अनेकांचे त्याला एकमेका साथ देऊ असा एकमेकाला साथ देऊन सर्व गावाच्या एकत्व आणि ममत्व या दोन्ही गोष्टी इथे आज मला आढळून आल्या. कारण की सर्व गावाची एकी आणि सर्व गावाचं ममत्व म्हणजे प्रेम या दोन्ही गोष्टीच्या रूपाने आज हनुमान जयंती, हनुमान जन्मोत्सव, हनुमान जन्मोत्सवाच्या मुहूर्तावरती मारुतीची प्रतिष्ठापना होणे हा आपल्यासाठी आनंदाचे डोही आनंद तरंग हा आपल्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आणि आज आपल्या श्री क्षेत्र चिंचोली या गावामध्ये जसं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेस जसं वातावरण निर्माण झालं होतं तसं हिंदू धर्मातल्या या मूर्ती प्राणप्रतिष्ठा वेळेससुद्धा हनुमानजीच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने या गावामध्ये पूर्ण वातावरण चेंज झालेलं आहे. पूर्ण चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे. चैतन्य आणि ऊर्जा ही सर्व भाविकांनी इथून घेऊन जायची आहे. आजपर्यंत फक्त चिंचोली हे गाव होतं, परंतु आता सर्व देवतांच्या प्रतिष्ठापना झाल्यामुळे आजपासून श्री क्षेत्र चिंचोली हे नामकरण इथून पुढे होणार आहे. आणि सर्वच सिन्नर तालुक्यातल्या किंवा नाशिककरांना मी डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे माझ्याकडून व माझ्या सिद्धिविनायक मानव कल्याण मिशन या ट्रस्टकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गावाचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. अतिशय सुंदररित्या हा देखणं नियोजन ह्या गावकऱ्यांनी केलं आहे, त्याबद्दल गावकऱ्यांचं खूप खूप कौतुक आणि धन्यवाद. हरिओम.
श्री मारुती मंदिर क्षेत्र चिंचोली या ठिकाणी श्री मारुती मंदिर, राम मंदिर, रेणुकादेवी मंदिर आणि शनिशिळा यांचा मूर्ती जीर्णोद्धार तथा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा, कलशारोहण सोहळा हे आमच्या गावामध्ये महाराष्ट्रामधील विद्वान महंतांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आम्ही अक्षरशः संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमचे जे कोणी आमच्या गावाचे नातेवाईक असतील, मग आमची दाजी असेल, आमची बहीण असेल, आमची आत्या असेल, आमची मुलगी असेल, या सर्वांना आम्ही गेली एक महिन्यापासून आमंत्रित करत होतो. त्यांनी पण आमच्या आमंत्रणाला मान देऊन आज या कार्यक्रमामध्ये येऊन आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवली. मी त्या सर्वांचे, आमच्या सर्व नातेवाईकांचे, आमच्या गावातील सर्व नातेवाईकांचे, जिल्ह्यातील नातेवाईकांचे मनापासून आभार मानतो. हे आमच्या मंदिराचे गेली 7-8 वर्षापासून अक्षरशः आमच्या मंदिराचं काम चालू आहे, चालू होतं, परंतु मध्ये आम्हाला काही टेक्निकल सुरुवातीला अडचणी आल्या. पाठीमागं 2-2.5 वर्ष कोरोनाला अगोदर 1-2 वर्ष आमच्या गावामध्ये टेक्निकल अडचण आल्यामुळे ते मंदिराला अडचण निर्माण झाल्या. तर हे मंदिर आम्ही गेली 2-3 वर्षामध्ये संजय भाऊ सानप यांच्या माध्यमातून केव्हाच आम्ही पुरं केलं असतं, पण त्या अडचणीमुळे आपण आम्हाला करता आलं नाही. परंतु मला माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा आजचा हा आनंद आहे की हे मंदिर आमच्या गावामध्ये भव्यदिव्य स्वरूपात उभं राहिलं. मी तर म्हणाल पंचकृषीमध्ये सिन्नर तालुक्यामध्ये आमच्या गावात असं एक मंदिर असं एवढं भव्यदिव्य मंदिर केलं आम्ही. मंदिर नसून गरिबांसाठी आम्ही या ठिकाणी एक सामाजिक सभागृह उभा केला आहे. गेली 2-3 वर्षापासून सर्व गावाला आमच्या माहिती आहे किंवा नातेवाईकांना माहिती आहे की या ठिकाणी आमच्या आजपर्यंत कमीत कमी 200 कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सभामंडपामध्ये केलेले आहे. पण 1 रुपयाचा आम्ही आजपर्यंत शुल्क आकारला नाही. पण इथून पुढे आम्ही त्याला शुल्क आकारणार आहोत किंवा कमीत कमी खर्चामध्ये त्याचा मेंटेनन्स कसा सुटेल याप्रमाणे आम्ही ते उपलब्ध करून देणार आहे.
या कार्यक्रमासाठी असंख्य या महंत आले, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. समज सर्व नातेवाईक या कार्यक्रमात उपस्थित झाले, या सर्वांचे मी ग्रामस्थांच्या वतीने, मारुती मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने मनापासून आभार मानतो.
आज चिंचोली श्री क्षेत्र हनुमान मंदिर या गावी आज हनुमान मंदिर तसेच राम दरबार, रेणुका माता तसेच शनिशिळा या देवांची प्राणप्रतिष्ठा आज कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी कन्नडवरतून श्री सुखदेव महाराज 1008 यांची शनिदेवाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी उपस्थिती लाभली. तसेच गुट्टे महाराज नाशिक यांची पण हनुमानाच्या आणि तसेच राम दरबार घुले महाराज तसेच अनेक संत महंत हे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालात. तसेच या गावच्या जन्माला आल्यापासून आजपर्यंत ज्या काही आमच्या आजीच्या वयातल्या असतील, आमच्या वडिलांच्या आईच्या आजीच्या वयातल्या असतील, त्यात आज कालपर्यंत ज्या काही या गावच्या कन्या बाहेर दिल्या त्यांना सर्वांना आमंत्रित करून त्यांचा माहेरचा सोहळा बघण्यासाठी सगळ्या आमच्या माता भगिनी, आमच्या आत्या, आजी, बहीण सगळ्याच या कार्यक्रमाला उपस्थित झाला. तसेच त्यांचे घरवाले, दाजी, मामा, काका सगळेच या कार्यक्रमासाठी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि या मंदिराचा काम करीत असताना या गावकऱ्यांचं जे काही आम्हाला बांधकाम समितीला सहकार्य लाभलं ते मी तर म्हणतो या नाशिक जिल्ह्यात कुठल्याच गावामध्ये अशी या मंदिर बांधकाम उभारणीसाठी एकजूट एवढी कुठंच नसेल असं मला तरी वाटतं आहे. आणि सर्व गावकऱ्यांनी एकजुटीनं एकजीव करून आज मोठा हा कार्यक्रम आणि प्राणप्रतिष्ठेचा एवढा मोठा मंदिराचा परिसर उभा करून आज त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच 26 एप्रिल रोजी महादेव मंदिर येथे महालक्ष्मी माता श्री जनार्दन स्वामी महाराज यांची पण प्राणप्रतिष्ठा आहे. त्या कार्यक्रमासाठी पण बाकीच्या भाविकांनी, नातेवाईकांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावावी आणि त्या कार्यक्रमाची उपस्थिती लावून आमच्या सर्व गावकऱ्यांना साथ देऊन देवांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच हे काम करीत असताना बऱ्याच राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील तसेच व्यवसाय मोठमोठे उद्योगपती यांच्याकडनं आम्हाला या मंदिरासाठी जो काही निधी उपलब्ध झाला, मदत उपलब्ध झाली, मी त्यांचेही आभार मानतो. तसेच हे काम करीत असताना कोरोनाच्या काळामध्ये प्रचंड अडचण निर्माण झाली होती, पण तरी या गावचं मंदिराचं काम या बजरंगबलीच्या आशीर्वादाने थांबलं नाही, ते चालूच राहिलं आणि हे काम लोकवर्गणीतून उभं केलेलं आहे. तसंच याच्या लगत 6 खोल्या बांधलेल्या आहे, मोठा सभामंडप आहे, किचन हॉल आहे, पाण्याच्या टाक्या आहे, बेसिंग आहे, परिसरातील प्युअर लॉक असतील, तसेच वॉल कंपाऊंड असेल, इलेक्ट्रिक विद्युत लाईट असेल, या सर्व शासकीय निधीमधून मंजूर करून ते आपण परिसराची शोभा वाढवली. आणि मी अशी एक आज माझ्या मनातली खूणगाठ आहे ती मी आज ह्या पानप्रतिष्ठेच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. ह्या नायगाव गटाचं प्रतिनिधित्व करीत असताना माझी बायको जिल्हा परिषद सदस्य होती आणि प्रत्येक गावातील बऱ्याच मंदिरांच्या कामं चालू आहे आणि असेच चिंचोलीच्या मंदिरासारखी सुशोभीकरण असेल, बांधकाम असेल, हे करण्यासाठी काही निधी पण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये असंच मंदिर परिसर सुधारणा करण्यासाठी पर्यटन विभागाकडनं निधी मंजूर करून देऊ. येणाऱ्या दिवसामध्ये मी मागच्या कालखंडामध्ये राजाभाऊ वाजे आमदार असताना तसेच शीतल उदय सांगळे आमच्या धर्मपती याबरोबर जिल्हा परिषदला होत्या आणि शीतल वहिनी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, यांच्या माध्यमातून या गटामध्ये चांगले असे विकास कामं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज हा आनंदाचा सोहळा या चिंचोली गावच्या ग्रामस्थांना पाहण्याचा योग आला. आणि असंच एकदा परत मी सर्व ग्रामस्थांना अशीच एक इडून पुढं आपल्या गावाची एकजूट असू द्या आणि असेच सार्वजनिक कार्यक्रम आपण एकोप्यानं पार पाडू आणि तो कार्यक्रम पार पाडून या गावात सर्व धर्म समभाव या भावनेनं, सर्व जाती समभाव ह्या भावनेनं आपण इथून पुढं या चिंचोली गावामध्ये असेच एकामेकाला मदत करू आणि कार्यक्रम आपण पार पाडू अशी मी सर्व ग्रामस्थांना, गटातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील आलेले सर्व भाविक त्यांनी दर्शन घेतलं, भोजनाचा आनंद घेतला आणि आमच्या या गावाची आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. मी पुनश्च एकदा सर्व येणाऱ्या भावी भक्तांचे तसेच साधू संतांचे मी आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाला गेली 3-4 दिवसापासून आमचे सांबरे गुरुजी आणि त्यांच्याबरोबर आलेले बाकीचे गुरुजी यांनी सुंदर अशी या गावच्या प्राणप्रतिष्ठेची पूजा अर्चा केली. आणि
चिंचोली या पावनभूमीमध्ये श्री श्री रामचंद्र प्रभूच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं, हनुमंतरायाच्या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी रेणुका माता, शनेश्वर भगवंत, हनुमंतराया आणि श्रीरामचंद्र प्रभू, लक्ष्मण, सीतामाई यांची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा आपल्या चिंचोली गावाच्या ह्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभ मुहूर्तावर शुभ मोठं कार्य या ठिकाणी झालेलं आहे. आणि खरोखरच संत वचनाप्रमाणे कीर्ती लहान मूर्ती महान या संत वचनाप्रमाणे ह्या चिंचोली गावचे ग्रामस्थ, गाव जरी लहान असेल पण त्यांनी फार मोठी या ठिकाणी कीर्ती केलेली आहे. आणि अशीच कीर्ती ह्या गावाची, कारण की संकल्पना ज्यांची होती श्री संजय भाऊ सानप, राजेभाऊ नपाळे, समस्त गावकरी मंडळी नवाळे, समस्त गावकरी मंडळीच्या वतीनं साधू संतांच्या शुभ आशीर्वादाने आवर्जून ह्या ठिकाणी आमचे हरिभक्त पारायण गुट्टे महाराज, बरेच महाराज मंडळी ह्या ठिकाणी आलेले आहे. सर्वांच्या शुभ आशीर्वादाने, गावकऱ्यांच्या सहकार्याने हा जो सोहळा या ठिकाणी पार पडला त्याबद्दल गावकऱ्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी शनेश्वर भगवंताला आराधना करतो की आपल्या ह्या सर्वांना सुख शांती समाधान जीवनामध्ये आनंदी आनंद लाभो एवढीच या ठिकाणी शनेश्वर भगवंताच्या चरणी आराधना करून शुभ आशीर्वाद देतो. शनेश्वर भगवान की.